महाराष्ट्र नक्की कोणाचा? सध्याची महाराष्ट्राची लोकसंख्या अंदाजे तेरा कोटीच्या आसपास आहे, जी सातत्याने वाढते. आपण नेहमी वाचतो की इतके लोक महाराष्ट्रात बाहेरून आले. काही पक्ष तर या आतल्या बाहेरच्यांवर राजकीय पोळी भाजताना सुद्धा दिसतात. भाषावार प्रांत रचना या तत्वावर भर देताना दिसतात. बिहार, युपी मधून येणाऱ्या लोंढ्यांविरुद्ध हिंसक भूमिका घेताना दिसतात. कोणी शेतकऱ्यांना इथलं भूमिपुत्र मानतात तर काही जण कातकरी आणि कोळ्यांना. असो, जातीच्या राजकारणात आपल्याला काही इंटरेस्ट नाही, पण विषय इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्र नक्की आहे तरी कोणाचा? आणि आज हाच विषय तुमच्यासाठी घेऊन आलोय मी तरुण तर्कमध्ये. नमस्कार, मी योगीराज सुधीरबाळ आणि स्वागत आहे तुमचं तरुण तर्कमध्ये.
तरुण तर्क तरुण तर्क.
ह्या प्रश्नाचा विचार केला तर याचे दोन भाग पडतात. एक, इथे कोण राहायचं आणि दोन, इथं कोणी राज्य केलं. आता राज्य करण्याचा प्रश्न असेल तर या भागाचे सर्वात शेवटचे शासक ब्रिटिश, पण अर्थात ती परकीय सत्ता होती असं धरून चालूया. मग त्याआधी या सगळ्या भागावर पेशवाई म्हणजे अर्थात मराठ्यांचं राज्य होतं. मराठ्यांपूर्वी ही सत्ता आदिलशाही, मुघल, निजामशाही यांनी व्यापली होती. साधारण बाराव्या ते चौदाव्या शतकात या भागावर यादवांनी राज्य केलं. या वंशाची मुळं उत्तर प्रदेशातील मथुरेशी जोडलेली आहेत. देवगिरी म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद ही त्यांची राजधानी होती. भिल्लम्मा पाचवा हा या साम्राज्याचा संस्थापक. त्याआधी या संपूर्ण प्रदेशावर चालुक्याचं राज्य होतं आणि भिल्लमा हा त्यांचा सामंत होता. चालुक्य हे दक्षिण भारतीय शासक होते. वातापी म्हणजे आजच्या कर्नाटकातील बादामी ही त्यांची राजधानी होती. सहाव्या शतकापासून ते बाराव्या शतकापर्यंत ते या प्रदेशाचे राजे होते. त्यांच्या बरोबरीनेच शिलाहार राजांनी आठव्या ते अकराव्या शतकात या प्रांतावर राज्य केलं. आधी कराड आणि नंतर कोल्हापूर या त्यांच्या राजधान्या होत्या. त्यांची सत्ता पठार आणि कोकण किनारपट्टी या दोन्ही ठिकाणी होती. शिलाहाराची सत्ता संपता संपता मुघल आक्रमणाला सुरुवात झाली होती. शिलाहारांसोबतच राष्ट्रकूट डायनेस्टीने देखील महाराष्ट्रातील काही भागांवर राज्य केलं. हे देखील चालुक्यांचे सामंत होते आणि लातूर, विदर्भ या भागात त्यांची सामंतशाही होती. यांच्या राजवटीत कानडी ही त्यांची दरबारी भाषा होती. याच राजवटीसोबत कलाचुरी, जैन, कदंब, वल्लभी अशा अनेक राजवटींनी या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांवर राज्य केलंय. तिसऱ्या ते सहाव्या शतकापर्यंत राज्य करणाऱ्या दख्खनच्या सर्व राजवंशांपैकी सर्वात वैभवशाली, सर्वात महत्वाचे, ज्याला सन्मानाचे स्थान दिले पाहिजे, ज्याचा संपूर्ण संस्कृतीवर सर्वाधिक प्रभाव पडलाय, ते आहेत दख्खनचे वाकाटक. वाकाटक हे केवळ बेरारचे म्हणजे विदर्भाचे राजवंश नव्हते, तर त्यांनी महाराष्ट्राच्या बऱ्याच भागावर राज्य केलं होतं. इसवी सन सुमारे दोनशे पंच्याहत्तर ते पाचशे तीस त्यांनी या भागावर राज्य केलं. वाकाटक राजा पृथ्वीसेनाने पुढे कुंतल देश जिंकला. त्यानंतर वाकाटकांनी आपली राजधानी भंडारा जिल्ह्यातील पद्मपूर येथे नेली. महाराष्ट्राच्या भूभागावर राज्य केलेल्या सर्वात महत्त्वाच्या राजवटींपैकी एक म्हणजे सातवाहन. सातवाहन साम्राज्याची स्थापना होण्यापूर्वी दख्खन अनेक छोट्या मोठ्या राज्यांमध्ये विखुरलेले होते, जे सारखे एकमेकांशी लढत होते.
पहिल्यांदाच सातवाहनांनी दख्खनला एक शक्तिशाली राज्य बनवले आणि त्याच्या इतिहासाला एक संधता आणि अखंडता दिली. साधारण इसवी सन पूर्व पंचवीसच्या आसपास सिमुकामार्फत या साम्राज्याची स्थापना करण्यात आली आणि इसवी सन दोनशे दहा पर्यंत त्याने दख्खनवर राज्य केलं. सिमुका हा आंध्र नावाच्या राजाचा वंशज आहे, ज्याचे कुळ आत्ताच्या आंध्र प्रदेशमधले. सातवाहनापूर्वी या भूभागावर मोठ्या प्रमाणात हिमायानी आणि महायानी बौद्ध धर्माचा प्रभाव जाणवतो आणि मौर्य साम्राज्याचा राजा अशोक याचा एक स्तंभ देखील नालासोपारा येथे सापडला आहे. आपण महाराष्ट्राच्या इतिहासाचा आढावा घेत घेत दोन हजारहून अधिक वर्ष मागे गेलो आहोत. तो पाहताना आपल्याला लक्षात येईल की अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून शासक धर्म, संस्कृती आणि व्यापाराच्या माध्यमातून या प्रांतात येत गेले आणि इथली संस्कृती समृद्ध करत गेले. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की दख्खनच्या पठारावरच मनुष्य वस्तीचं पहिलं प्रूफ हे साधारण मध्य अश्मयुगीन काळात म्हणजे एक लाख सव्वीस हजार वर्षांपूर्वी सापडलं. आता ही माणसं कुठून आली हे माहीत नाही, पण महाराष्ट्रात असलेल्या इस्लामपूर, नेवासा, बोरीखुर्द, पाटणे, कोकण आणि गोदावरी, प्रवरा, मुळा, तापी आणि महाराष्ट्रातील इतर नद्या इथल्या उत्खननात सापडलेल्या दगडांची हत्यारं आणि फ्लोरा फोनाच्या ऑब्झर्वेशन मधून हा निष्कर्ष काढला आहे. तर या भूभागातल्या माणसांची शारीरिक ठेवण कशी होती हे एका सर्वेमधून स्पष्ट झालं आहे. या सर्वेमध्ये महाराष्ट्रातील चाळीसहून अधिक जाती जमातींचा समावेश आहे. अधिकतर लोक मेसोसेफलिक आहेत. आता मेसोसेफलिक म्हणजे मध्यम कवटी असणारे, डेलिकोसॅफल्स म्हणजे मोठी कवटी असणारे आणि ब्रॅकिसॅफल्स म्हणजे नॉर्मल पेक्षा लहान कवटी असणारे. महाराष्ट्र प्रदेश दंडकारण्य म्हणून ओळखला जात असे, दंडकाचे जंगल. इथे भरपूर आदिवासी होते. सर्वे असं सांगतो की हे एक मोठ्या डोक्याचे म्हणजे डोलिकोसेफल्स आणि मध्यम आकाराचे लोक होते. अत्यंत रुंद ते मध्यम रुंद अशी त्यांची नाकं होती. याच दरम्यान वायव्येकडून अनेक मेसोसेफलिक लोक स्थलांतरित होऊन आधी कोकण किनारपट्टी आणि नंतर घाटावर आले आणि त्या लोकसंख्येने इथलं मोठं डोकं असलेली लोकसंख्या पश्चिमेकडे आणि उत्तरेकडे स्थलांतरित झाली. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर आलेल्या मेसोसेफल्सची नाकं अरुंद होती आणि त्याचा रंग देखील उजळ किंवा गोरा होता. महाराष्ट्र सुमारे इसवी सन पूर्व सहाशे वर्षापासून इराण, इराक, आफ्रिका, इजिप्त आणि नंतर रोम आणि इतर भूमध्य समुद्राजवळ आणि त्यातून पश्चिमेकडे असलेल्या देशांशी जोडलेला आहे. तसेच पूर्वेकडची बंदरे सिलोन म्हणजे श्रीलंका आणि साऊथ ईस्ट आशियाई देशांशी सुद्धा व्यापार चालत आला आहे. सोपारा, चौल, कल्याण इत्यादी बंदरांचे उल्लेख अगदी पहिल्या शतकाच्या सुरुवातीपासून लेखी दस्तावेजांमध्ये सापडतात. महाराष्ट्रात व्यापारासाठी, धर्मप्रसारासाठी आणि युद्धांसाठी अनेक लोक आले, स्थिरावले आणि स्थायिक झाले. संस्कृत, प्राकृत ते आजचे मराठी असा इथल्या भाषेचा प्रवास आहे. इतिहास आपल्याला सांगतो की कोणत्याही प्रदेशाच्या सीमारेषा या कालांतराने बदलत राहतात. आता महाराष्ट्राचंच बघा ना, मुंबई ही एका दशकानंतर महाराष्ट्राला जोडली गेली. थोडक्यात काय तर महाराष्ट्र कोणाचा या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. ज्यांनी इथल्या लोकांना आपलंसं केलं, या राज्यासाठी कॉन्ट्रीब्यूट केलं आणि इथल्या मातीचे पांग फेडले त्या प्रत्येकाचं. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसाठी आमच्या jabari khabari या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन सुद्धा प्रेस करा. आमचे व्हिडिओज तुम्ही एफ बी आणि इन्स्टावरही पाहू शकता. यासाठी चॅनलला फॉलो करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.